CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चोरी करणारे आरोपी स्थानिक गुन्हे शाखेच्या अटकेत, एकूण तीन लाख चौतीस हजार पाचशे सहा रुपयांचा मुद्देमाल जप्त. भंडारा, दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुकानाचे शटर फोडून चोरी करणाऱ्या गुन्हेगारांच्या टोळीस अटक करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे शाखा भंडारा यांना यश आले. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस गोपनीय यंत्रणेस माहिती मिळाली की दुकानाचे शटर तोडून चोरी करणाऱ्यांची टोळी भंडारा शहरात फिरत आहे. त्यांचा शोध घेण्याकरिता पोलीस निरीक्षक नितीन चिंचोळकर साहेब यांच्या मार्गदर्शनात नावाजलेले सिंघम सहाय्यक पोलीस निरीक्षक विवेक सोनवणे साहेब सोबत पोलीस हवालदार प्रदीप डहारे, पोलीस हवालदार सतीश देशमुख, पोलीस शिपाई शुभम ठाकरे, चालक पोलीस आशिष तिवाडे यांना रवाना केले. चोरी करणाऱ्या टोळीबाबत मिळालेल्या माहितीनुसार भंडारा शहरातील शासकीय विश्रामगृहासमोरून विनाक्रमांकाचे दोन मोटारसायकलवर तीन इसम संशयितरित्या मिळून आले. त्यांना विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांना पोलीस स्टेशन मोहाडी अपराध क्रमांक एकशे अठ्ठ्याऐंशी दोन हजार पंचवीस कलम तीनशे एकतीस चार तीनशे पाच अ भारतीय न्यायसंहिता, पोलीस स्टेशन सिहोरा अपराध क्रमांक एकशे पन्नास दोन हजार पंचवीस कलम तीनशे एकतीस चार तीनशे पाच अ भारतीय न्यायसंहिता चार, पोलीस स्टेशन उमरेड नागपूर ग्रामीण अपराध क्रमांक पाचशे वीस दोन हजार पंचवीस कलम तीनशे तीन दोन भारतीय न्यायसंहिता, पोलीस स्टेशन वाठोडा नागपूर शहर अपराध क्रमांक तीनशे चोवीस दोन हजार पंचवीस कलम तीनशे दोन भारतीय न्यायसंहिता असे एकूण पाच गुन्हे केल्याचे कबूल करून गुन्ह्यातील दोन विधी संघर्षग्रस्त बालक व एक आरोपी नामे धनराज उर्फ दडू रामू टिकले, वय अठरा वर्ष, राहणार शांतीनगर, गल्ली नंबर पाच, जैन मंदिर जवळ, नागपूर यांच्या ताब्यातून दहा मोबाईल फोन, तीन इयरबड, चार स्मार्ट वॉच, दोन मोटारसायकल व नगदी अकरा हजार सहाशे सहा रुपये असा एकूण तीन लाख चौतीस हजार पाचशे सहा रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक मोहाडी करीत आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक भंडारा श्री नुरुल हसन साहेब यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखा भंडाऱ्याचे पोलीस निरीक्षक नितीन चिंचोलकर साहेब, सहाय्यक पोलीस निरीक्षक सिंघम विवेक सोनवणे, पोलीस हवालदार प्रदीप डहारे, पोलीस हवालदार सतीश देशमुख, पोलीस नाईक आशिष तिवाडे, पोलीस शिपाई सचिन देशमुख, पोलीस शिपाई शुभम ठाकरे, पोलीस शिपाई कौशिक गजभिये यांनी कौतुकास्पद मोठी कारवाई करण्यात आली. सिटी इंडिया न्यूजसाठी भंडारा जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार.